कसबा तारळे येथे मॅरेथॉन स्पर्धेत चैतन्य रूपतर प्रथम. कसबा तारळे, तालुका राधानगरी येथे श्री विठलाई देवी यात्रेनिमित्त झालेल्या खुल्या गटातील मॅरेथॉन स्पर्धेत सांगली येथील चैतन्य मुकिदा रूपतर यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. विठलाई देवी यात्रेनिमित्त मैत्री ग्रुप कसबा तारळे यांनी ठेवलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत अन्य विजेते द्वितीय क्रमांक अनिकेत देशमुख, सांगली, तृतीय क्रमांक अमोल बिरबोळे, मडिलगे यांनी मिळविला. विजेत्यांना प्रथम क्रमांक 5000, द्वितीय क्रमांक 3000, तृतीय क्रमांक 2000 बक्षीस देण्यात आले. या मॅरेथॉन स्पर्धेत अन्य गटातील विजेते ओपन गट मुली प्रथम क्रमांक श्रेया अनिल पाटील, गारगोटी, द्वितीय क्रमांक तनुजा निवृत्ती नलवडे, गंगापूर, तृतीय क्रमांक श्रुतिका पांडुरंग मोरे, चंद्रे, प्रथम क्रमांक 2000, द्वितीय क्रमांक 1500, तृतीय क्रमांक 1000. 18 वर्षाखालील गट प्रथम क्रमांक राहुल लवटे, द्वितीय क्रमांक निखिल चव्हाण, तृतीय क्रमांक महेश खोत. विजेत्यांना प्रथम क्रमांक 3000, द्वितीय क्रमांक 2000, तृतीय क्रमांक 1000. प्रत्येक गटामधील पहिल्या 10 विजेत्यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. या स्पर्धेत एकूण 200चा वर स्पर्धकांनी भाग घेतला होता. स्पर्धेचे बक्षीस वितरण गुडाळगावचे सरपंच हुजरे सर, ग्रामपंचायत कसबा तारळेचे सदस्य बळवंत किरुळकर, अरुण पाटील सर, रामचंद्र पाटील या मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले.